मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते आदरणीय श्रीयुत लक्ष्मणराव सावजी यांच्या निवासस्थानी आहोत आणि लक्ष्मणराव सावजी यांचा गणेश दरवर्षी वेगवेगळा असतो. या वर्षीचं त्यांची जी संकल्पना आहे RSSच्या बाबतीमध्ये, आपण त्यांच्याकडूनच पूर्ण माहिती घेऊया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शतकपूर्ती 1925 ते 2025 ही थीम घेऊन त्यांनी हा देखावा आणि आपलं घर सजवलेलं आहे.
दिव्य ध्येय की ओर तपस्वी जीवन भर अविचल चलता है, जीवन भर अविचल चलता है. सज धज कर आए आकर्षण, पग पर पर झूमते प्रलोभन, होकर सबसे विमुख बटोही, पथ पर समल समल बढ़ता है, जीवन भर अविचल चलता है. दरवर्षी आपल्या भारतीय सनातन हिंदू संस्कृतीमध्ये चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यापर्यंत जे सण उत्सव आहेत हे सगळे कुठल्या ना कुठल्या तरी वैज्ञानिक संकल्पनेवरती आहेत, वैज्ञानिक याच्या आधारावरती आहेत. जो हा भाद्रपद महिन्यामध्ये गणेशोत्सव येतो, भाद्रपदाच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये गणेशोत्सव आणि दुसऱ्या पंधरवड्यामध्ये महालय, पितृपक्ष, हे भाद्रपद महिन्याचं वैशिष्ट्य आहे.
पितृपक्ष.
भद्र म्हणजे कल्याण आणि पद म्हणजे पाऊल. कल्याणकारी पावलांनी हा भाद्रपद महिना आपल्या आयुष्यामध्ये येतो. गणेशोत्सव गणपतीच्या याच्यात रूपात जो आपण सगळा साजरा करतो वैविध्यामध्ये, तर आज लोकमान्य टिळकांनी त्यावेळेला समाजामध्ये जागृती व्हावी, समाजमन अधिक ब्रिटिशांच्या विरुद्ध एकत्रित आणण्यासाठी म्हणून सार्वजनिक उत्सवामध्ये जे आपल्या अस्मितेचं आहे दैवत, ते गणेशोत्सव सार्वजनिक सुरुवात केली, शिवजयंती सुरुवात केली. आणि आज गणेशोत्सवानं 125 वर्षानंतर सुद्धा आज अधिक आवश्यकता भासायला लागली. त्यावेळची काळाची गरज वेगळी होती गणेशोत्सवाची, आज गणेशोत्सवाची गरज त्याच्यापेक्षा अधिक पटीनं वाढलेली आहे. कारण आपली जी सनातन संस्कृती, या संस्कृतीला ग्रहण लावण्यासाठी जगातल्या अनेक शक्ती एकवटलेल्या आहेत. मग त्या कौटुंबिक आघात करत असतील, सामाजिक आघात करत असतील, आपल्या सामाजिक समीकरण जाती व्यवस्थेवरती वेगवेगळ्या पद्धतीनं आक्रमण होत आहेत. आणि अशा पद्धतीनं वातावरण गढूळ होण्यासाठी म्हणून ज्या पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणामध्ये आपला सगळा समाज अडकतोय, त्यातून बाजूला जायचं असेल तर आपले व्रतवैकल्य, सण, परंपरा हे याचा अधिक अंगीकारणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही जेव्हा गणेशोत्सव येतो त्यावेळेला कुठल्या ना कुठल्या एक विषय घेऊन एक मग सामाजिक चर्चा होते, विश्लेषण होतं, मंथन होतं. आणि मग यावेळेला दरवर्षी जी वेगवेगळी किंवा मध्यंतरी राम मंदिर एवढा मोठं, राम मंदिर हा आमचा अस्मितेचा विषय होता, केवळ एक मंदिर नव्हतं, ते एक राष्ट्रीय अस्मिता होती. त्याच्यापाठी 500 वर्षाचा लढा होता, म्हणून एक वर्ष आम्ही राम मंदिराची थीम घेतली होती. एक वर्ष 370 कलम ज्यावेळेला रद्द झालं त्याचा जो भारतावरती परिणाम इतिहासात झाला आणि आता भविष्यात होणारा, त्याच्यावरती एक विषय घेतलेला होता. एकदा अखंड भारत हा विषय एकदा घेतलेला होता.
आपल्या पंतप्रधानांनी 2022ला लाल किल्ल्यावर जे भाषण केलं आणि अमृतकाल के पंचप्रण म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाला संकल्पित काय व्हा तर शताब्दीला आमचा भारत कसा असेल, मग तो एक विषय घेतला होता. गेल्या वर्षी मथुरा हा विषय, कृष्णानं अर्जुनाला जो संदेश दिला गीता, आणि त्या माध्यमातून मग शंकराचार्यांनी गीतेवरती काय टीका केली आहे, काय शांकर भाष्य केलेलं आहे तेच सांगितलं होतं. लोकमान्यांनी गीता रहस्य लिहिला, त्याच्या संदर्भात त्यांनी जे 15 प्रवेश वेगवेगळे प्रकरणं घेतले त्याच्यावरती घेतलं होतं. विनोबा भावेंची गीता घेतली होती. एवढं काय तर आपल्या लीला चरित्र चक्रधर स्वामींचं त्या आधारावरती घेतलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पंतप्रधान आता आपल्या परदेशी पाहुण्यांना भारताची ओळख म्हणून मद्भागवत गीतेची पुस्तक गीता भेट देतात.
गीता भेट देतात.
म्हणजे असा एक संकल्पना गेल्या वर्षी घेतली होती. मध्यंतरी जो चांद्रयान मोहीम झाली होती त्याच्यामुळे एक वैज्ञानिक चंद्र आणि आध्यात्मिक चंद्र असा एकदा एकदा विषय घेतला होता. आता या वेळेला मात्र संघाला, ज्या आम्ही राजकीय विचारात काम करतो किंवा ज्याचा आमचा वैचारिक मंच आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आज त्यांना 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि मग 100 वर्षाचे संघाची जी उपलब्धी आहे वैचारिक, आज जगाच्या पातळीवर सगळ्यात मोठं वैचारिक संघटन कुठलं असेल तर आज एकमेव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. आणि आज ना उद्या आपला हा भारतीय विचार जगातल्या सगळ्यांना स्वीकारावा लागणार आहे, कारण याच्याशिवाय तरुणोपाय नाही. हे एक शाश्वत ज्ञान आहे. ही कुठली एक संकुचित अशी परंपरा किंवा संकुचित गोष्ट नाही आहे हिंदुत्व ही. त्यामुळं आपलं हे भारतीयत्व, हिंदुत्व हे जगभर आज ना उद्या स्वीकारलं जाणार आहे. आणि संघानं सामाजिक प्रबोधन या विषयावरती गेल्या 100 वर्षात फार मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. संघाचं योगदान खूप आहे. लाखो स्वयंसेवकांनी आपल्या घरावर तुळशीपत्र वाहून या विचारासाठी आपलं योगदान दिलं. कुठे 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 कधी कधी बलिदान दिलेलं आहे. आणि या मोठ्या याचा इतिहास हा पुन्हा एकदा शताब्दीच्या निमित्तानं संघानं हे सेलिब्रेशन न करता कम्युनिकेशन या माध्यमातून आपण सामोरं जायचं असं ठरवलेलं आहे. संघाचे आत्ताचे जे संघचालक आहेत मोहनजी भागवतांनी याचा एक पंचपरिवर्तनाचा ध्यास सगळ्यांना घ्यायला सांगितलेला आहे की आता सध्या सगळ्या स्वयंसेवकांनी या पंचपरिवर्तनाचं आचरण करावं विजयादशमीपर्यंत, आणि विजयादशमीपासून नंतर पुन्हा वर्षभर आपल्याला सगळ्या समाजामध्ये हे वातावरण कसं प्रसारण करता येईल, पंचपरिवर्तनाचा कसा संदेश देता येईल, कसा प्रगल्भ भारतीयत्व प्रस्थापित होण्यासाठी हे करता येईल, याचा एक प्रयत्न करायला सांगितलं आहे. आणि म्हणून मग संघाची स्थापना मोहितेवाडा नागपूर इथे 1925 झाली होती. तो एक साधारणतः प्रसंग या ठिकाणी एक निर्देशित करण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत जे संघचालक होऊन गेले माननीय हेडगेवारांपासून मोहनजींपर्यंत, त्या सगळ्यांचा कार्यकाल आणि त्यांचं नाम, त्यांच्या प्रतिमा, त्यांचं एक दर्शन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे जो भगवा ध्वज संघानं स्वीकारलेला आहे, संघानं कधी कुठल्या व्यक्तीला गुरु मानलेलं नाही. आपल्या विचारांचं, शाश्वत विचारांचं प्रतीक म्हणून जो काही भगवा ध्वज आहे त्या भगव्या ध्वजाला गुरु मानून सगळ्या शाखा भरतात, संचलन होतं आणि त्या ठिकाणी गुरुपौर्णिमेला गुरु म्हणून ध्वजाचं पूजन करून गुरुदक्षिणा त्या ठिकाणी अर्पण केली जाते. भगवा ध्वजाला संघाच्या याच्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. मग या भगवा शब्दाची उत्पत्ती कुठून झाली? भगवान या शब्दात झाली. रचित अति अधम शरीर हा श्लोकमुळे ही जी पंचतत्वातून आपलं हे नश्वर देह निर्माण झाला. या पंचतत्वाचं महत्व अनन्यसाधारण आहे. या पंचतत्वाचे जे आद्याक्षर आहेत त्यातून भगवान या शब्दाची उत्पत्ती होते. भगवान या शब्दाची उत्पत्ती जेव्हा तेव्हा होते तेव्हा भगवा रंग, भगवा वस्त्र, भगवा ध्वज याची सगळी परिणती पुढे झालेली आहे. आणि मग भगवा ध्वजाचं पुराणातलं जे अनन्यसाधारण महत्व आहे की कृष्णार्जुनापासून ते सगळ्या राजे रजवाड्यांच्या सगळ्या याच्यामध्ये गेल्या हजारो लाखो वर्ष या भगवा ध्वजाचं महत्व आपल्या संस्कृतीमध्ये खूप मोठं आहे. म्हणून त्याचा भगवा ध्वजानं मग जो अंगीकार संघानं केला त्याचं एक महत्व आणि त्या अनुषंगानं मग हा सगळा विषय घेतलेला आहे की पंचपरिवर्तन हा जो विषय घेतलेला आहे त्याच्यामध्ये कुटुंब प्रबोधन घेतलेलं आहे. कुटुंब प्रबोधनाची नितांत आवश्यकता आहे. आपल्या कुटुंब व्यवस्थेवरती भारताच्या आहे एक सक्षम बळकट जी आपली कुटुंब व्यवस्था होती त्याच्यावरती पाश्चात्य संस्कृतीने इतकं वेगवेगळ्या पद्धतीनं मग कधी मालिकांमधून, कधी पिक्चरमधून, सिनेमांमधून, कधी वस्तूमधून, कधी मार्केटमधून, कधी जाहिरातींमधून इतकं मोठं आक्रमण झाले की आपलं भारतीयत्व कसं विस्कळीत होईल याचे एक लाखो पद्धतीनं प्रयत्न होत आहेत. परंतु त्याच्यावर मात म्हणून आपण पुन्हा एकदा कुटुंब प्रबोधन चांगल्या पद्धतीनं करण्याची गरज आहे. भावाभावांचा संबंध, घरातले कौटुंबिक संबंध, एकत्रित भोजन करता येईल का, एकत्रित भजन करता येईल का, एकत्र संवाद करता येईल का, हा जो एक विसंवादाचं वातावरण बाहेर होत आहे त्याच्यासाठी कुटुंब प्रबोधन हा पंचपरिवर्तनातला महत्त्वाचा चर्चेचा विषय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सामाजिक समरसता घेतलंय की एक जातीवादाचं एक जे मोठं थैमान भारतभर सगळीकडे होऊ घातलंय ते आम्हाला आज न उद्या ते कमी करावं लागणार आहे. आपलं हिंदुत्व जर एकत्रित ठेवायचं असेल तर आपण सुरक्षित राहू आणि त्यामुळं सामाजिक समरसतेचा ध्यास हा सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. आपल्याकडे व्यावसायिकतेमुळे काही काही प्रकार जे झाले ते हळूहळू त्याचं रूपांतर जातीत व्हायला लागले. त्याच्यामध्ये ड्रायव्हर असेल, घर काम करणारे मोलकरीण असेल किंवा इतर सगळे सपोर्ट सिस्टीममध्ये जे सगळे सहकारी असतात तर तिची वर्गवारी होऊन ते खालच्या दर्जाचे आणि आपण उच्च दर्जाचे, ही जी सामाजिक दरी होऊ पाहते ती टाळून सामाजिक समरसता पुन्हा एकदा आपल्याला दृढ करण्याची आवश्यकता आहे. हा एक विषय आला आहे. पर्यावरणाचा विषय घेतलेला आहे, स्वचा बोध घेतलाय. स्वचा बोध याच्याकरताच घेतलाय की आपली जी भारतीय म्हणून निर्मिती आहे, भारतीय ग्रंथसंपदा आहे, भारतीय तंत्रज्ञान आहे. आज भारत 70 देशांना आपली युद्धसामुग्री निर्यात करतोय. म्हणजे हे सगळं स्वतःच्या देशाचा बद्दलचा अभिमान, स्वचा बोध, सगळे स्वतःची संस्कृती, म्हणजे इतर संस्कृतीचे जे आपल्यावरती आक्रमण होते ते घालून आपल्या संस्कृतीचं उद्यापन, आपल्या समोर संवर्धन कसं होईल याच्याकरता स्वदेशी बोध, स्वचा बोध हा एक मुद्दा त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि मुख्य म्हणजे नागरिक म्हणून काही कर्तव्य आहेत आमची, ती सुद्धा आपण पाळली पाहिजे. तर रस्त्यांना आज एवढे मोठे शहरीकरण होत आहे, ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात शहराकडे लोक येत आहेत, 50-50 लाख 1 कोटीची शहरं होत आहेत. मग शहरामध्ये जेव्हा आमची वस्ती झाली तेव्हा माणसानं माणसाशी वागणं, आज आमच्या एखाद्या घरात घटना घडली तर शेजारी बाजूला काही घटना घडली तर दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रातून किंवा प्रसारमाध्यमातून कळते, परंतु आमचा संवाद हरवलेला आहे. तर त्याच्याकरता हे एक मॅनरिझम म्हणून जो काही सामाजिक आहे तो एकदा सांभाळावा लागणार आहे. रस्त्यानं चाललं तर सिग्नलला थांबलं पाहिजे, रस्त्यात कुठे थुकलं नाही पाहिजे, कुठे प्लास्टिकचा अतिवापर टाळला पाहिजे, पाण्याचा वापर नीट काळजीपूर्वक केला पाहिजे. हे जे सगळे नागरिक कर्तव्य म्हणजे आहेत असे एक पंचपरिवर्तनाचा जो विषय माननीय मोहनजींनी संघचालकांनी दिलाय.
ह्या सगळ्या विषयासकट संघाची महती आम्ही या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसमोर चिंतन मंथन करण्यासाठी सादर केले.
येस, खूप छान.
दिव्य ध्येय की ओर तपस्वी जीवन भर अविचल चलता है, जीवन भर अविचल चलता है, सज धज कर आए आकर्षण, पग पर पर झूमते प्रलोभन, होकर सबसे विमुख बटोही, पथ पर संभल संभल बढ़ता है, जीवन भर अविचल चलता है.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.